आपण पाहत आहात सत्य वेग विश्वासाच नव केंद्र इंडिया न्यूज चोवीस तास येवल्यातील भारम सप्टेशन येथे आडसुरे गाव व वाघाळे येथील ग्रामस्थांनी दिले निवेदन आडसुरेगावची डोंगरगाव फिडर तसेच वाघाळेगावची बिलोनी फिडर ही लाईट बिलोनी फिडरचा रिले जळाल्यामुळे गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून पूर्ण वेळ येत नाही कारण बिलोनी फिटरचा अतिरिक्त भार डोंगरगाव फिडरवरती टाकण्यात आल्यामुळे दोन्ही गावांना काही काही तास विद्युत प्रवाह सोडण्यात येत आहे लाईट आल्यानंतरही त्या त्या वेळेत व्यवस्थित चालत नाही शेतकऱ्यांच्या कांदा लागवडी चालू असल्याकारणाने लाईट पूर्णवेळ न आल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकाला पाणी देणे शक्य होत नाही आधीच शेतकरी अनेक अडचणींचा सामना करत आहे त्यात महावितरणाच्या या हलगर्जीपळामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे त्या संदर्भात युवा नेते नंदू सोमासे यांच्या नेतृत्वामध्ये भारम सबटेशनला सदर काम लवकरात लवकर करण्यासाठी जे निवेदन दिले महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केल्यानंतर त्यांनी आज संध्याकाळपर्यंत सदर फॉल्ट दुरुस्त करून विद्युत प्रवाह पूर्ववत करण्याचा शब्द सदर प्रसंगी दिला आहे तसेच जर दिलेल्या वेळेमध्ये काम पूर्ण नाही झाले तर आंदोलनाचा इशारा दिला आहे प्रसंगी युवा नेते नंदू सोमासे आडसुरेगावचे पोलीस पाटील सुधाम चव्हाण सरपंच राजाराम थोरात दत्ता चव्हाण विकास चव्हाण महावितरणचे भारम सप्टेशनचे कर्मचारी आणि आडसुरेगाव व वाघाळे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आपण पाहत आहात सत्य वेग विश्वासाचं नवं केंद्र इंडिया न्यूज चोवीस तास